नमस्कार, शिवशंभो या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकादशी स्पेशल भारोड ऐकणार आहोत. व्हिडिओ व व्हिडिओची चाल आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. माझ्या झग्याचा रंग रंग त्यावर काढलाय पांडुरंग. माझ्या झग्याचा रंग रंग त्यावर काढलाय पांडुरंग. अन मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. माझ्या झग्याची बाही बाही त्यावर काढली मुक्ताबाई. माझ्या झग्याची बाही बाही त्यावर काढली मुक्ताबाई. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. माझ्या झग्याच्या झालरी झालरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या झग्याच्या झालरी झालरी त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. एका जनार्दनी झग्याचा काठ काठ त्यावर लिहिला हरी पाठ. एका जनार्दनी झग्याचा काठ काठ, त्यावर लिहिला हरी पाठ. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय झगा शिवलाय झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा मला झगा शिवलाय नवा.